करणं हे देखील अधिकाराविना सांगितलेलं नाही. जो कीर्तन करतो, जो कीर्तन सेवा करतो त्यालाही विशिष्ट अधिकार सांगितलेला आहे शास्त्रांनी. तो भक्त हवा. भक्त ही पदवी सामान्य नाही. हरिभक्ती परायण म्हणून घेणं हे सोपं नाही. ती शूळावरची पोळी आहे, तुकाराम महाराज सांगतात तसं. हा त्यांच्यासाठी तर सांगितलंच आहे, पण जे श्रवणाला येतात त्यांची पण पात्रता सांगितलेली आहे. या असं वर्णन आहे शास्त्रांनी केलेलं की कीर्तनाला जो येतो, हरिकीर्तनाला, ते जो ऐकतो तो सभ्य म्हटला जातो. कारण सभ्य शब्दाची व्याख्या महाभारतात केलेली आहे की जो सभेत बसण्याच्या पात्रतेचा आहे त्याला सभ्य म्हणा. सभा शब्दापासून तो सभ्य शब्द आलेला आहे. पण ही सभा कुठली? राजकीय सभा नव्हे, किंवा कुणाची शोकसभा नव्हे, किंवा आणखी कुठल्या कोणाच्या व्याख्यात्याची सभा नव्हे. ही कीर्तनाची सभा आहे, हरिकीर्तनाची सभा. या हरिकीर्तनात ज्याला बसावंसं वाटतं, ज्याला मनापासून ते कीर्तन ऐकावंसं वाटतं, त्याच्या पुण्याईचा कुठेतरी उदय झालाय असं समजावं. त्याला कुठलं तरी त्याचं शुद्ध पुण्य फळाला आलेलं आहे असं समजावं. पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, जालो सन्मुख तो कैचा, संत चरण पावलो आजी फिटले माझे कोड. म्हणजे समोर जो सांगणार आहे ना तोही संतत्वाला गेलेला पाहिजे. हरिभक्ती परायण खरा खराखुरा पाहिजे तो, आणि त्या भक्तीमध्ये रममाण होऊन तो भगवत स्वरूपच झालेला पाहिजे. त्या आनंदात कथा केली पाहिजे त्याची. समर्थ सांगतात की श्रोत्यांची श्रवण कुठे आनंदे भरावी. श्रोत्यांना त्या श्रवणाने आनंद लाभला पाहिजे. या हरिभक्तीमध्ये मधून मधून नामाचा उच्चार जरी सांगितला असला तरी ही हरिभक्ती मुख्यतः भगवंतांच्या लीलांच्या आणि गुणांच्या संकीर्तनाने पुढे पुढे जाणारी आहे. ती सगळी कथा लीलांच्या आणि गुणांच्या आश्रयानेच पुढे गेली पाहिजे. ज्या कीर्तनामध्ये भगवत भक्तीशिवाय, भगवंतांच्या गुणवर्णनाशिवाय, लीलावर्णनाशिवाय, नामघोषाशिवाय इतर काही असेल तर त्याला आम्ही कीर्तन म्हणत नाही. आजच्या ज्या राष्ट्रीय कीर्तन, ऐतिहासिक कीर्तन, सामाजिक कीर्तन ही कीर्तन नव्हे, त्याला तुम्ही दुसरी नावं द्या.
त्याला तुम्ही पोवाडा म्हणा, तमाशा म्हणा, वाटेल ते म्हणा, कीर्तन म्हणू नका, कारण हे कीर्तनाच्या व्याख्येत मोडत नाही. भगवंतांच्या सेवेसाठी, भगवत रूप होण्यासाठी जे केलं जातं तेच हरिकीर्तन आहे. त्या व्यतिरिक्त जे इतर आहे ते कीर्तन नव्हे. कीर्तनकारांनी जी पथ्य पाळायची ती पूर्वीचे कीर्तनकार खरोखर पाळत होते आणि म्हणून त्यांना भगवत प्रसाद होत असे. भगवंत त्यांना मागे पुढे राहून सांभाळत असत. कितीतरी उदाहरणं याच्यासाठी देता येतील. आमच्या वणीला एक पंडित महाराज होते, ते वारकरी संप्रदायाचे होते, पण त्यांचा नियम होता रोज कीर्तन करायचे. रोज. प्रपंचाच्या नावाने शून्य घातलेलं होतं त्यांनी, म्हणजे प्रपंचाकडे बघायचेच नाही ते. पण चमत्कार असा होता की रोजचा शिधा दिवसभराला जे पुरेल कोणीतरी अनामिक आणून देत असे रोज. तो कोण आणून देत असेल हे शेवटपर्यंत कळलं नाही त्यांना. आणि जेव्हा वय झालं तेव्हा भगवंतांनी सांगितलं की आता तुमच्याच्यानी कीर्तन होणार नाही, शरीर थकलेलं आहे. तुमच्या रोजच्या कीर्तनात रोज कीर्तन करत होतात, त्यामुळे रोज तुमच्या निर्वाहाची व्यवस्था आम्ही करत होतो. आता शरीर थकलं, आता कायमची व्यवस्था केली पाहिजे. आणि त्याच दिवशी वणीतले एक शेटजी होते सावकार बाजोरिया म्हणून, त्यांना काहीतरी सद्बुद्धी झाली, देवांचीच प्रेरणा, त्यांनी आग्रह करून स्वतःच्या घरी नेऊन ठेवलं, त्यांना एक स्वतंत्र राहायला ब्लॉक दिला आणि शेवटपर्यंत त्यांना काही कमी पडू दिलं नाही. जे निरीच्छ राहिले, भगवंतांच्या कृपेशिवाय दुसरी याचनाच ज्यांनी काही केली नाही, त्यांना भगवंतांनी आपल्या प्रेमाशिवाय दुसरं काही दिलं नाही, पण त्या प्रेमाबरोबरच सर्व बाजूंनी त्यांचा सांभाळही केला. भगवंतांच्या प्रेमामध्ये रममाण करणारं दुसरं एवढं प्रभावी साधनच नाही. भगवंतांच्या लीलांमध्ये जो जीव रममाण होतो त्याला शास्त्रांनी सांगितलंय की तो त्या क्षणापुरता भगवन्मय होतो. मग ती लीला, ते नाम जर अंतःकरणात सतत राहिलं तर तो कायमचा ब्रह्मस्वरूप का नाही होणार? बाहेर व्यवहार काहीही चालले असले तरी आतून त्याची भगवन्मयता मोडत नाही म्हणून सांगतात. जसा पाण्यामध्ये तो बक ध्यान धरून बसतो माशासाठी, पाण्यावर किती तरंग उठले तरी त्याचं ध्यान भंगत नाही, त्या माशाकडचं लक्ष सुटत नाही. तसं ध्यान जो भगवत स्वरूपात धरून राहतो त्याला प्रपंचातले हेलकावे विचलित करत नाही.
त्याने तो कंपित होत नाही, तो आतून दृढच राहतो. म्हणून माऊली सांगतात की कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. उदंड असा शब्दप्रयोग माऊलींनी केलाय. उदंड याचा अर्थ माऊलींना जो अभिप्रेत आहे तो फार वेगळा आहे. आपण उदंड म्हणजे भरपूर अशा अर्थाने त्या शब्दाला परिचित आहोत, पण माऊलींना वेगळा अर्थ अभिप्रेत आहे त्यातनं. उदंड म्हणजे काय? तर उदंड याचा अर्थ भगवंतांच्या प्रती दंडवत शरणागती पत्करून केलेलं अखंड कीर्तन, त्याला उदंड कीर्तन म्हणतात. असं कीर्तन ज्याला घडतं त्याच्या कीर्तनाचा लाभ इतर श्रोत्यांना खराखुरा होतो, एरवी होत नाही. मामांच्या लहानपणीची मामा एक आठवण सांगायचे. एक कीर्तनकार त्यांच्याकडे नेहमी कीर्तनाला मंदिरात येत असत. मामांच्या मातोश्रींनी एकदा त्यांना सांगितलं दुपारच्या वेळेला की जा रे, हा शिधा त्यांना नेऊन दे. ज्या देवळात ते उतरले होते मामा त्यांना तो शिधा नेऊन द्यायला गेले आणि बघतात काय दृश्य, तर एकादशी त्या दिवशी आणि ते कांद्याची भजी करून खात होते. आता मामांवर जे संस्कार लहानपणापासून झाले होते त्यांना ते आवडलं नाही. त्यांनी शिधा वगैरे काही दिला नाही, तसाच तडक ते घरी आले. ते म्हणाले, आई त्यांना कशाला शिधा द्यायचा, लोकांना जे सांगतात स्वतः करतात का ते? एकादशीचं कीर्तन केलं आणि स्वतः भजी खातायत, कांद्याची ती पण. मातुश्री हसल्या आणि त्या म्हणाल्या, अरे त्यांनी तुला काय सांगितलं? कीर्तनात त्यांनी जो उपदेश केला तो तुला ऐकायचा असेल तर ऐक, नाही तो सोडून दे, पण त्यांनी स्वतःसारखं वागा असं सांगितलंय का काही? तुला संतापायचं काय कारण आहे? नेऊन दे म्हणाले त्यांना शिधा. त्यांचं कर्म असेल त्याप्रमाणे चाललेलं आहे, भगवंत बघतील काय करायचं. तर ही जबाबदारी, जसं आता हा मामांना मातोश्री समजावणाऱ्या भेटल्या, पण इतरांना भेटतीलच असं नाही. त्यामुळे तो आचार विचार पाळण्याची जबाबदारी देखील त्या कीर्तनकारांचीच आहे. म्हणूनच तिथे अधिकार सांगितलाय की जे भगवत भक्त आहेत, खरोखरचे आहेत, दाखवण्याचे नव्हे, तेच ते उदंड कीर्तन करू शकतील. माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. नाहीतर आजकाल परिस्थिती अशी आहे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये किंवा इतरही, इतरांना नाम घ्या नाम घ्या म्हणून सांगतील, कीर्तनातून स्वतः एकदाही नाम घेणार नाही.
स्वतः फक्त डायऱ्या मेंटेन करण्यामध्ये वेळ घालवतील, आज याच्याकडे उद्या त्याच्याकडे. ही पद्धत नव्हे त्या हरिभक्तीची, किंवा हे अपेक्षितही नाही त्या हरिभक्तीतून. म्हणून माऊलींनी आधी ओवी घातली आहे की कैसे माझ्या गुणी झाले, देशकाला ते विसरले, कीर्तन सुखे सुखावले आपण पाची. आपण पाची हा शब्द की माझ्या गुणांनी तृप्त कसे झाले, देशकाळ कसे विसरले, आणि आपणच आपल्यामध्ये भगवत स्वरूप होऊन आपल्या सुखामध्ये कसे सुखावले. आणि त्याचं उत्तर म्हणून पुढे ती ओवी घातलेली आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये ही जी ओवी आहे कैसे माझ्या गुणी झाले, याला सीमेची ओवी म्हणतात. सीमेची ओवी याच्यासाठी की हा प्रपंच आणि परमार्थातली सीमा त्या कीर्तन भक्तीपाशी आहे. प्रपंचातून एक पाऊल टाकून त्या सीमेवर यावं लागतं आणि एकाच पावलामध्ये तुम्ही परमार्थात प्रवेश करता, अशी ती सीमा आहे. पण कीर्तनकारांनी त्या सीमेवर यायला पाहिजे आणि त्या सीमेतून सीमोल्लंघन करून परमार्थात स्वतःचा आणि श्रोत्यांचाही प्रवेश करून दिला पाहिजे, ही त्याची जबाबदारी आहे. म्हणून माऊली सांगतात की कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामांचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. अशी अशी जी थोर कीर्तनाची परंपरा आहे ती परंपरा मिलिंद बुवा, श्रेयस बुवा हे चालवत आहेत. एक नेटाने, श्रद्धेने, उत्साहाने हा उत्सव पुढे नेत आहेत. ते खरोखर साधुवादाला पात्र आहेत. त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. अशी सेवा परमेश्वर त्यांच्याकडनं सतत करून घेवो. नारदपीठाचे.